चार दिवस पायाला मोजे घातले तर पाय गोरेपान होतात, पण आयुष्यभर चड्डी घालून सुद्धा पप्पू मात्र काळा तो काळाच. तुम्ही जर मनापासून हलवत असाल तर शंभर टक्के तिला उचकी लागणार. एका लग्नात भटजी सांगतो, पूजेचं ताट आणा. एक पोरगं लगेच ताट घेऊन येतं. मागून पूजा धावत येते आणि ओरडते, माझं जेवण तर होऊ दे येडपटा. कोर्टात घटस्फोटाचा खटला अंतिम टप्प्यात आलेला असतो. शेवटची संधी म्हणून न्यायाधीश प्रश्न विचारतो, बाई, तुम्हाला या माणसाकडे नांदायला जाण्याची इच्छा आहे का? बाई, साहेब, एक वेळ मी तुमच्याकडे नांदायला येईन, पण ह्या माणसाकडे जाणार नाही. न्यायाधीश कावराबावरा झाला. काल कोरोना टेस्ट करायला एक तरुण गेला. डॉक्टर म्हणाले, चार हजार पाचशे होतील. तो डॉक्टरांच्या जवळ जाऊन तोंडाजवळ शिंकला आणि निघून आला. तो तरुण म्हणाला, आता डॉक्टर स्वतःची टेस्ट करतील. डॉक्टर निगेटिव्ह तर मी पण निगेटिव्ह. चार दिवस पायाला मोजे घातले तर पाय गोरेपान होतात, पण आयुष्यभर चड्डी घालून सुद्धा पप्पू मात्र काळा तो काळाच. एका लग्नात भटजी सांगतो, पूजेचं ताट आणा. एक पोरगं लगेच ताट घेऊन येतं. मागून पूजा धावत येते आणि ओरडते, माझं जेवण तर होऊ दे येडपटा. कोर्टात घटस्फोटाचा खटला अंतिम टप्प्यात आलेला असतो. शेवटची संधी म्हणून न्यायाधीश प्रश्न विचारतो, बाई, तुम्हाला या माणसाकडे नांदायला जाण्याची इच्छा आहे का? बाई, साहेब, एक वेळ मी तुमच्याकडे नांदायला येईन, पण ह्या माणसाकडे जाणार नाही. न्यायाधीश कावराबावरा झाला.